नमस्कार, आपण पाहत आहात आपला महाराष्ट्र न्यूज लाईव्ह. महाराष्ट्र शासन सांस्कृतिक कार्य विभाग, सांस्कृतिक कार्य संचालनालय, महाराष्ट्र राज्य, मुंबई आयोजित 35वी महाराष्ट्र राज्य व्यावसायिक नाट्य स्पर्धा अंतिम फेरीतील पारितोषिक प्राप्त कलाकार व तंत्रज्ञांचा सन्मान काल श्री शिवाजी नाट्यमंदिर येथे पार पडला. यावेळी सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांच्या उपस्थितीत पारितोषिक वितरण समारंभ संपन्न झाला. यावेळी सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांनी आपले मनोगत व्यक्त केले. शेवटी 35व्या नाट्यस्पर्धेत प्रथम आलेल्या असेन मी नसेन मी या नाटकाचे सादरीकरण संपन्न झाले.
35व्या महाराष्ट्र राज्य मराठी व्यावसायिक नाट्य स्पर्धेच्या अंतिम फेरी पारितोषिक वितरण समारंभात उपस्थित आमच्या विभागातील सर्व अधिकारी, समोर उपस्थित सर्व रसिक प्रेक्षक, अभिनेता, अभिनेत्री आणि आपल्या नाट्य संस्कृतीशी आणि नाट्य संस्कृतीवर प्रेम करणारी सगळीच मंडळी, सुरुवातीलाच मी आपल्या सगळ्यांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि आज शिक्षक दिनाच्या सुद्धा मी शुभेच्छा देतो. मला याची पूर्ण कल्पना आहे की आपण सगळेच जण पारितोषिक वितरण आणि त्याहीपेक्षा त्यानंतरच्या अंतिम फेरीत ज्यांना प्रथम पारितोषिक मिळालं आहे त्या असेन मी नसेन मी या नाटकाला बघायला आलेला आहात आणि त्यामुळे त्या नाटकाच्या आणि आपल्यामध्ये मी जास्त वेळ बोललो तर राजकीय दृष्ट्या असा घात होऊ शकतो की मी असेन मी नसेन मी अशी अवस्था मला माझी करून घ्यायची नाही, कारण नाटकाचं नावच इतकं सुंदर आहे की आम्हा राजकारणी मंडळींना रोज सकाळी उठल्यावर हाच प्रश्न पडतो की आज मी असेन की मी नसेन. पण या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवल्या तरी एक मोठी परंपरा आपल्या व्यावसायिक नाट्याची, मराठी नाटकांची आणि नाट्य संस्कृतीची आहे. आणि मग भरत मुनींपासून विष्णुदास भावेंपर्यंत नाट्यशास्त्र म्हणजे काय, नाट्य संस्कृती म्हणजे काय, नाट्य संहिता म्हणजे काय, ही आपली भूमी भारतभूमी या सगळ्यांची जनक जगातली असं मानावं इतकं कार्य आपल्या देशामध्ये आणि त्यातही महाराष्ट्रामध्ये आहे.
आणि महाराष्ट्राला तर याची परंपरा केवळ मनोरंजनापुरती सीमित राहिलेलीच नाही. आपण जर नीट मागे वळून पाहिलं तर लक्षात असं येतं की मनोरंजन म्हणून करण्यापुरतीच नाट्य संस्कृती किंवा नाट्य संस्कृतीचा विकास हा झालेला नाही. मनोरंजन तर आहेच, पण त्याला सामाजिक भान जोडलं गेलं, राष्ट्र चेतना जोडली गेली, धर्म अधर्म, सत्य असत्य, रूढी परंपरा या सगळ्या गोष्टींवर भाष्य करण्याची उत्तम कला या परंपरागत आपल्या नाट्य संस्कृतीमध्ये महाराष्ट्रात जोडली गेली. आणि आपल्याला असंख्य नाव डोळ्यासमोर येतील की आपल्याला आता सार्वजनिक गणेशोत्सव चालू आहे म्हणून याचा उल्लेख करावाच लागेल की लोकमान्य टिळकांनी सुद्धा राष्ट्रचेतनेचा बाज आणि त्याचा हुंकार वाजला पाहिजे म्हणून नाटक संस्कृती किंवा नाटकांचा उपयोग केला. स्वातंत्र्यवीर सावरकर असतील आणि आता जे आपण पाहिलं की महात्मा ज्योतिबा फुले यांनी सुद्धा या नाट्य संस्कृतीचा उपयोग समाजापर्यंत आपले विषय योग्य पद्धतीने पोहोचवण्यासाठी केला. आणि मग आधुनिक आपली मराठी नाटकाची परंपरा याचा इतिहास खूप मोठा आहे. काल परवाला एक 20-22 वर्षाची मुलगी मला भेटायला आली आणि तिचा पेहरावा आणि तिची बोलण्याची पद्धत अद्ययावत तंत्रज्ञानावरची असलेली तिची आपण म्हणू हुकूमत बघितलं, मला असं वाटलं की ती आशिष शेलार IT मिनिस्टरला भेटायला आली असेल, कारण IT पण माझ्याकडे आहे, माहिती तंत्रज्ञान विभाग पण माझ्याकडे आहे. पण मी हे सांगतो यासाठी कारण आपल्या या कलेला, आपल्या या संस्कृतीला किंवा मी म्हणेन या चळवळीचं स्वरूप पुढच्या पिढीपर्यंत जात आहे, ते नीट पोचवलं पाहिजे याचं उदाहरण मी सांगतोय. आणि तिचा पेहराव, तिची बोलीभाषा, तिचे विषयावरची हुकूमत असं बघितल्यावर मी तिच्याशी AI, quantum, ML, computing या सगळ्या गोष्टी बोलायला सुरुवात केली. ती म्हणाली, मंत्री महोदय तुम्ही चुकताय. मला वाटलं माझ्या विषयातलं काही चूक झालं असेल, म्हणून मी तुमच्याकडे तंत्रज्ञानाच्या विषयात बोलायला आले नाही, ते तर आहेच, पण मला आपल्या मराठी नाट्य संस्कृतीवर करणाऱ्या प्रबंधाला तुमच्या विभागाकडनं मदत हवी आहे म्हणून मी आलेली आहे. ती 21-22 वर्षाची मुलगी मला हे सांगत होती. याचा अर्थ आपली ही संस्कृती इतक्या खोलपर्यंत आपल्या समाजात रुजलेली आहे. आणि म्हणून ज्या सभागृहात आपण आहोत, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य दिलं ते स्वसंस्कृतीच्या जपवणीसाठी दिलेलं आहे. आणि मग याच भावनेने महाराष्ट्राचं सरकार आपल्या या सगळ्या नाट्य संस्कृतीकडे, मराठी नाटकांकडे, आधुनिक नाटकांकडे पाहत आहे. 35वं हे वर्ष आहे. काही वर्षांपूर्वी आपण याच्या पारितोषिकाची किंमत सुद्धा वाढवली, पारितोषिकाची राशी वाढवली. या गेल्या वर्षी, गेल्या वर्षी नाही, याच वर्षी खरं तर मी मंत्री झाल्यावर एक चांगला निर्णय आम्हाला करायला मिळाला, तो म्हणजे आमच्या या राज्य व्यावसायिक नाट्य स्पर्धेत नाट्य निर्मितीसाठी लागणारा जो खर्च आहे त्याच्यात आपण भरीव दुपटीने वाढ केली आणि ती सुद्धा आपण राशी वाढवली. आणि याच्या मागचं कारण एवढंच आहे की या बाबतीमध्ये केवळ बोलून चालणार नाही, तर आता समोर असलेली आव्हानं खूप मोठी आहेत. मग तो OTT platform असेल, अन्य काही असेल, पण या सगळ्यांबरोबर आपली स्पर्धा करून आपलं मराठी नाटक हे विजयी होतच आहे, झालंच पाहिजे. आणि म्हणून याला कर्तव्य म्हणून सरकारने उभं राहिलं पाहिजे ही भावना घेऊन देवेंद्रजींनी आम्हाला याच दिशेने काम करा, एकनाथजी असतील, अजितदादा असतील, या सगळ्यांनीच आम्हाला सांगितलं. आणि म्हणून एक एक निर्णय आपण त्या ठिकाणी करत चाललेलो आहोत. अजून खूप काम बाकी आहे. आज या ठिकाणी ही सगळी पारितोषिक देताना आनंद तर होतोच आहे, पण या सगळ्याबरोबर मराठी माणसाने हे नाट्य संस्कृती, नाट्य परंपरा, मराठी नाटकं ही पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्या सगळ्यांना जबाबदारी उचलावी लागणार आहे. सरकार तर चोख काम करेलच, पण आपल्या सगळ्यांना सुद्धा आपापली समिधा त्यामध्ये द्यावी लागणार आहे. आणि म्हणून एवढंच मला आजच्या प्रसंगी सांगायचं आहे, अभिनंदन करायचं आहे. असेन मी नसेन मी असेल, अन्य आपली द्वितीय आणि तृतीय क्रमांकाची जी नाटकं आहेत त्यांचे अभिनंदन करतो. आणि केवळ कलाकारांचं तर आहेच, दिग्दर्शकांचं आहेच, पण नेपथ्यकारांचंही आहे, प्रकाश योजना व्यवस्था करणाऱ्यांचंही आहे, बॅकस्टेजवर काम करणाऱ्या आमच्या सगळ्याच, ते कदाचित समोर दिसत नसतील, पण या सगळ्या गोष्टी उभं करायला त्यांचं योगदान सुद्धा मोठं आहे. आणि म्हणून महाराष्ट्र सरकारच्या वतीने मी त्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन आणि कौतुक करतो. आणि ही चळवळ अखंडपणे चालू राहो आणि त्यामध्ये आपण सगळ्यांना यशच मिळो अशी गणरायाकडे प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
होत राहावं कळतच नाही. मनःपूर्वक. तृतीय पारितोषिक रक्कम 50,000, मानकरी आहेत विराजस कुलकर्णी.
कला, साहित्य, अभिनयाचा समृद्ध वारसा यातून कलात्मक अभिनंदन. हो, विराजच्या वतीने शिवानी हा पुरस्कार घेते. मनपूर्वक अभ्यास. नाटक हाच ध्यास, नाटकाला सर्वस्व मानून नाट्य विश्वात समर्पित होणारा हा नाटक वेडा कलाकार एक नक्की त्याचं नाट्यवेड यशस्वीतेचा नवनवा नाट्य इतिहास पुन्हा पुन्हा रचतो. सेनमी या नाटकासाठी मला असं वाटतं की प्रत्येक माध्यमामध्ये हे वर्ष अमृतासाठी अमृत मधुर वर्ष आहे. यश, कीर्ती, गौरव सर्वत्र होतोय, पण त्यामागचे वर्षानुवर्षाची अमृताची तपश्चर्या, साधना, सातत्य. या सगळ्या कलाकारांचं कौतुक करूया, त्यांचं अभिनंदन करूया. व्यावसायिक नाट्य स्पर्धा, सर्वोत्कृष्ट नाट्य निर्मिती 1000 या सगळ्या सगळ्या कलाकारांचं, टीमचं पुन्हा एकदा टाळ्यांच्या गजरात आपण अभिनंदन करूया. नेपथ्य विभागात हा नाटकांसाठी मिळालेले होते. आज मनपूर्वक अभिनंदन. नावातच प्रकाश योजना आहे. शीतल, अभिनंदन, मनपूर्वक अभिनंदन. स्वीकारला जातोय प्रदीप मुळे यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या आपण हे वाजवू. तांबे, मनपूर्वक अभिनंदन. प्रकाश योजना यानंतर रंगभूषाकारांचा.